नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आजचे दुपारनंतरचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आज सर्वोच्च दर सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे पंचेचाळीस रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे वीस रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे तीस रुपये क्विंटल. पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल. तसेच फरदडला सहा हजार आठशे पाच रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, सात हजार आठशे रुपये सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे. तसेच पुढील पावती सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे ऐंशी.